असे परफेक्ट म्हणजेच बाहेरून क्रिस्पी असणारे, आतून सॉफ्ट असणारे, चिकट नसलेले, एकसारख्या आकाराचे, कुठेही वडे न फुटलेले, तेलात न विरघळलेले, तेल न शोषलेले, तेलकट न झालेले आणि महत्त्वाचं म्हणजे तेलात न फुटलेले वडे जर तुम्हाला बनवायचे असतील तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. याच्यामध्ये मी खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत ज्या खूप महत्त्वाच्या आहेत परफेक्ट वडे बनण्यासाठी. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर साबुदाणा वडा बनवण्यासाठी साबुदाणा कसा भिजलेला पाहिजे, म्हणजे जास्त पाण्यात भिजलेला पाहिजे की कमी पाण्यामध्ये, कडक पाहिजे की एकदम नरम पाहिजे. तर महत्त्वाचं म्हणजे इथे साबुदाणा कंपल्सरी सात ते आठ तास किंवा रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा आहे. आता भिजवण्यासाठी जेवढा साबुदाणा घेतला तेवढंच पाणी घ्यायचं आहे. एकदा साबुदाणा पाण्याने धुवून टाकायचा, पूर्ण पाणी त्यातलं निथळून घ्यायचं, म्हणजेच गाळणीने गाळून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये जेवढा साबुदाणा तेवढंच पाणी घालायचं आहे आणि रात्रभर किंवा सात ते आठ तास तो भिजत ठेवायचा आहे. आता हा साबुदाणा भिजल्यानंतर मी तुम्हाला एक टेस्ट दाखवते, पण याच्याने कळेल की आपला साबुदाणा परफेक्ट भिजला आहे की नाही. तर इथे एक टिश्यू पेपर घेतलाय, त्याची जस्ट घडी केलेली आहे आणि आता याच्यावरती आपण प्रेस करून बघू. जर साबुदाण्यामध्ये पाणी जास्त असेल तर टिश्यू पेपरला लगेच ते लागेल. टिश्यू पेपरला साबुदाणा इथे चिकटणारच आहे, पण पाणी जास्त असेल तर टिश्यू पेपरवर कळेल आणि पाणी जर परफेक्ट झालं असेल तर इथे फक्त साबुदाणा चिकटेल. तर इथे तुम्ही बघू शकताय साबुदाणाच फक्त चिकटलेला आहे आणि टिश्यू पेपर ओला झालेला नाही आणि साबुदाणा अगदी सुटसुटीत झालेला आहे. म्हणजे साबुदाणा अगदी सुट्टा पाहिजे आहे. त्यानंतर आता हा साबुदाणा एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. दोनशे एम एल चा कप इथे मापासाठी वापरलेला आहे. त्यानंतर अर्धा कप म्हणजेच शंभर एम एल मापाने मी शेंगदाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्याचे साल काढलेले आहेत आणि ते आता जाडसर वाटून घ्यायचे आहेत. एकदम बारीक पावडर करायची नाही, ते आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे. एक टीस्पून किंवा चवीनुसार सैंधव मीठ घालायचं आहे. पाव चमचा फक्त साखर घालायची आहे, जस्ट एक टेस्ट बॅलन्स होण्यासाठी. एक टेबलस्पून लिंबूचा रस घालायचा आहे. दोन उकडलेले बटाटे हातानेच मॅश करून कंपल्सरी घालायचे आहेत. इथे बटाटा किसून वापरायचा नाहीये, हातानेच तो फोडून घालायचा आहे. साबुदाणा वडा चिकट होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जर इथे बटाटा आपण किसून घातला तर त्यामुळे हे वडे चिकट होतात, त्यामुळे कंपल्सरी ते आपण फक्त हातानेच प्रेस करून तोडून घालायचे आहेत. एक टेबलस्पून बारीक वाटलेली हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेली मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे किंवा चवीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि आता हे छान मिक्स करायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय की मिक्सचर हे ड्राय आहे, पण इथे पाणी वापरायचं नाहीये. हे चांगलं एकदा हाताने मिक्स करायचं आहे.
तर इथे मी मिक्स करते तर तुम्ही बघू शकताय की कुठेही हे मिश्रण हाताला चिकटत नाहीये, खूप ओलसर नाहीये. आता इथे पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं म्हणजे हे मिश्रण जर अगदी हाताला चिकटत असेल तर त्यामुळे सुद्धा वडे फुटतात. तुम्ही बघा ना, उकळत्या तेलामध्ये जर पाण्याचे थेंब पडले तर ते लगेच तडतडतात. पाणी जर जास्त झालं तर जेव्हा आपण ते वडे बनवतो आणि त्याच्यात पाण्याचं कंटेंट साबुदाण्यामध्ये जास्त असतं, तेलात टाकल्यानंतर त्या पाण्याची वाफ होते आणि त्या वाफेला कुठून तरी जागा पाहिजे असते बाहेर येण्यासाठी, त्यामुळे मग ते फुटतात. म्हणून पाण्याचं प्रमाण इथे एकदम परफेक्ट ठेवायचं आहे आणि एकदम कमी पाणी जर टाकलं तर वडे मग कडक होतात, म्हणजे साबुदाण्याचे साबुदाणे दाताला एकदम चिकटून बसतात. आणि आता जस्ट याच्यामध्ये अजून बाइंडिंग येण्यासाठी महत्त्वाचा इन्ग्रेडियंट घालायचा आहे, तो म्हणजे एक टेबलस्पून फक्त इथे भाजलेलं राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे. राजगिऱ्याच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही शिंगाडा पीठ वापरलं तरी सुद्धा चालणार आहे, कच्चं असलं तरी सुद्धा चालणार आहे. पण इथे जास्त बटाटा बाइंडिंगसाठी वापरू नका किंवा पाणी सुद्धा जास्त वापरू नका, त्याने साबुदाणे वडे तेलामध्ये वितळतात, फुटतात. आता इथे तुम्ही बघू शकता अगोदर साबुदाणा खूप खुल्ला खुल्ला वाटत होता, पण एक टेबलस्पून फक्त राजगिऱ्याचं पीठ घातलंय तर इथे वडा छानपैकी वळतो आहे. इथे मी तुम्हाला वडा बनवून दाखवते. बघा, एक थोडं मोठ्या आकाराच्या लिंबाच्या साईजचा गोळा घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातावरती प्रेस करून वडा बनवून घ्यायचा आहे. साईडला जे साबुदाणे चिकटलेले असतात ते व्यवस्थित जरा प्रेस करून घ्यायचे आहे. तेच फक्त जर ओपन असतील, वडा नीट बांधला गेलेला नसेल तरच तो साबुदाणा तेलामध्ये निघणार आहे, अदरवाईज हा वडा अजिबात तेलामध्ये फुटणार नाही. आणि मध्यभागी जरा ते चपटे बनवायचे, म्हणजे आतमध्ये सुद्धा ते छानपैकी तळल्या जातात. अशाच पद्धतीने आपण सर्व वडे इथे बनवून घेऊया. इथे हे मिक्सचर वाटलं तर थोडंसं हाताने प्रेस करा, म्हणजे मॅश करा, पण पाणी इथे अजिबात वापरू नका. इथे वड्याचा आकार देण्यासाठी फक्त तळहाताला पाणी लावलं तर चालेल, पण ह्या मिश्रणामध्ये पाणी टाकून ते रगडून मग त्याचे वडे नाही बनवायचे. आता इथे सर्व वडे बनवून घेतलेले आहे आणि कढईमध्ये मी आता लाकडी घाण्याचं शेंगदाण्याचं तेल हे तापत ठेवलेलं आहे. तेल तापत आहे तोपर्यंत इथे मी चटणी बनवून घेते. तर अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट बनवलेलाच होता, त्याच भांड्यामध्ये मी घेतलेले आहेत पाव कप भाजलेले शेंगदाणे, तीन हिरव्या मिरच्या, पाव चमचा सैंधव मीठ, एकदम पाव चमचा साखर, पाच काजू, स्वच्छ धुतलेली मूठभर कोथिंबीर, चार ते पाच थेंब लिंबाचा रस. आता हे थोडंसं वाटायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे एक टेबलस्पून घट्ट दही, थोडंसं पाणी घालून पेस्ट वाटून घेणार आहे. इथे आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. वड्यांसोबत ही चटणी एकदम अप्रतिम लागते. आता ही साईडला ठेवून देऊया. इथे कढईतलं तेल छान तापलेलं आहे. आता वडे तळण्यासाठी तेल एकदम कडकडीत तापवायचं नाही, तर ते मध्यम तापलेलं असलं पाहिजे. म्हणजे वडा तेलामध्ये सोडल्यानंतर तो लगेचच वरती यायला नको, पण तो टाकल्या टाकल्या थोडासा तळण्याची प्रोसेसिंग त्याच्यामध्ये सुरू झाली पाहिजे. इथे तुम्ही बघू शकताय वडा तेलात टाकलाय तर तो लगेचच तळायला सुरुवात झाली आहे, पण लगेच तो वरती आलेला नाहीये.
तर अशा पद्धतीने आपण ॲट अ टाइम फक्त तीन ते चार वडे तेलामध्ये घालायचे किंवा तेलाची क्वांटिटी किती आहे त्याच्यानुसार ठरवायचं आहे. पण खूप जास्त वडे त्याच्यामध्ये टाकायचे नाही, कारण लगेच वडे टाकले तर ते सुरुवातीला एकमेकांना चिकटून जातात, मग त्याने सुद्धा वडे फुटतात. आता मध्यम गॅसवरतीच आपल्याला वडे तळायचे आहेत, खूप कमी गॅसवरती तळायचे नाही, मग ते तेल शोषतात. आणि खूप मोठ्या आचेवर तळायचे नाही, ते वरतून लगेचच लाल होतात पण आतमध्ये एकदम ते कच्चे राहतात. मध्यम आचेवर दोन्ही बाजूने छान वडे गोल्डन कलरवरती तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकताय वडे मस्तपैकी तळून तयार झालेले आहेत आणि वडा थोडा सुद्धाही तेलामध्ये वितळलेला नाहीये, फुटलेला नाहीये. अशाच पद्धतीने आपण सगळे वडे बनवून घेऊ. वडे तळतानाची अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वडा तेलात टाकल्या टाकल्या तो लगेचच पलटायचा नाही, एक थोडा वेळ त्याचा खालतून कलर चेंज होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच वडा पलटायचा आहे. आता वडे पलटण्यासाठी उचटणीचा वगैरे वापर करायचा आहे, जेणेकरून वड्याला धक्का लागणार नाही आणि आल्हादपणे आपण वडे पलटू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकताय वडे अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. आता तुम्हाला वडा फोडून सुद्धा दाखवते की वडा बाहेरून खूप छान क्रिस्पी झालेला आहे आणि आतमधून तो सॉफ्ट झालेला आहे. आता वडे बनवताना महत्त्वाच्या टिप्स म्हणजे साबुदाणा एकदम परफेक्ट भिजलेला पाहिजे. जास्त पाणी जर झालं असेल साबुदाणा तुम्ही स्वच्छ किचन नॅपकिन वरती पसरवून ठेवा, जेणेकरून जास्त पाणी असेल तर ते निघून जाईल. उकडलेला बटाटा हा किसून घालायचा नाही, हातानेच फोडून घालायचा आहे. किसून घातला तर वडे हे चिकट होतात. पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं नाहीये आणि मध्यम आचेवरती तळायचे आहेत. ह्या जर छोट्या छोट्या महत्त्वाच्या टिप्स वापरल्या तर वडे अगदी परफेक्ट होणार आहे. तेव्हा फ्रेंड्स, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.